Latur शहर महानगरपालिकेचे आयुक्त balasaheb manohare यांनी शनिवारी मध्यरात्री 11:30च्या सुमारास शासकीय निवासस्थानी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. आयुक्तांनी आत्महत्येचा प्रयत्न का केला या संदर्भात तर्कवितर्क लावले जात आहेत. पोलिसांनी नोंदवलेले जबाब आणि घटनास्थळावरील प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे आयुक्त मनोहरे आणि त्यांच्या पत्नीमध्ये गेल्या काही दिवसापासून वाद होत असल्याची माहिती समोर आली आहे. तसेच प्रत्यक्ष घटना घडण्यापूर्वी आयुक्तांचे त्यांच्या पत्नीबरोबर घरासमोरील पोर्चमध्ये जोरदार भांडणही झाल्याचे सांगितले जात आहे. परंतु आत्महत्या करण्यासाठी इतकेसे कारण पुरेसे नसून त्यामागील अन्य काही कारणांचा शोध पोलिसांच्या माध्यमातून घेतला जातो आहे. घटना घडण्यापूर्वी आयुक्त मनोहरे यांनी मद्यपान केल्याचे वार्तांकन देखील दिव्य मराठीने केले आहे. तसेच आत्महत्येचा प्रयत्न करण्यापूर्वी आयुक्त मनोहरे यांना एक कॉल आल्याची माहिती समोर आली आहे आणि त्या कॉल नंतरच पत्नी पत्नीमध्ये जोराचे भांडण झाल्याचे बोलले जात आहे. आयुक्तांना आलेला तो शेवटचा कॉल कोणाचा, तसेच या घटनेमागे काही कौटुंबिक तसेच राजकीय कारणे आहेत का, याचा सविस्तर आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सोमनाथ आणि तुम्ही पाहतात insight marathi. सध्या संपूर्ण राज्यामध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. अगदी उच्च पदस्थांचाही त्यामध्ये समावेश असल्याचे बघायला मिळत आहे. अशीच काहीशी धक्कादायक घटना latur शहरामध्ये शनिवारी रात्री घडल्याचे बघायला मिळाले. latur महानगरपालिकेचे आयुक्त असलेल्या balasaheb manohare यांनी स्वतःवर गोळी झाडत आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. सुदैवाने त्यांना लवकरात लवकर उपचार मिळाल्यामुळे सध्या तरी त्यांची प्रकृती स्थिर आहे. त्यांना पुढील उपचारासाठी एअर अँब्युलन्सने मुंबईच्या कोकिळाबेन हॉस्पिटलमध्ये दाखल केले आहे. त्यासाठी latur शहरामध्ये ग्रीन कॉरिडॉर देखील केल्याचे बघायला मिळाले. एअर अँब्युलन्सने मनोहरे यांना मुंबई येथील रुग्णालयात दाखल करण्यासाठी घेऊन जात असताना त्यांची दोन्ही मुले व बहीण त्यांच्यासोबत होती. पत्नीला मात्र एअर अँब्युलन्समध्ये स्थान देण्यात आले नव्हते. त्यामुळे या घटनेमागे कौटुंबिक कारण असल्याचा अंदाज पोलिसांच्या माध्यमातून व्यक्त केला जात आहे. घटनेपूर्वी मनोहरे आणि त्यांच्या पत्नीमध्ये वाद झाला होता. त्यानंतर बेडरूममध्ये जाऊन मनोहरे यांनी पिस्तूल काढून स्वतःवर गोळी झाडली. याशिवाय तपासात आलेल्या माहितीनुसार आयुक्त मनोहरे यांना शनिवारी अनेक कॉल देखील आले होते. परंतु मनोहरे आणि त्यांच्या पत्नीत वाद होण्यापूर्वी त्यांना शेवटचा एक कॉल आला. त्या शेवटच्या कॉलची माहिती पोलीस घेत आहेत. त्यानंतरचे त्या कॉल नंतर मनोहरे दाम्पत्यामध्ये त्या ठिकाणी वाद झाल्याचा संशय पोलिसांच्या माध्यमातून व्यक्त केला जात आहे. शेवटचा कॉल करणारी ती व्यक्ती कोण, कॉल करण्यामागची त्याची कारणं काय, ती व्यक्ती कुटुंबातीलच आहे की कुटुंबाच्या बाहेरची, या प्रश्नाची उकल मात्र पोलिसांच्या माध्यमातून केला जात आहे. भांडण सुरू असताना प्रत्यक्षदर्शी असलेल्या दोन्ही मुलांकडे विचारणा केली असता त्याबद्दल मात्र त्यांनी वाच्यता केली नाही. मात्र अजूनही घटनेपूर्वी कॉल करणारी व्यक्ती त्या ठिकाणी निष्पन्न झाली नाही. याशिवाय या घटनेला काही राजकीय किनारा आहे का याचीही चौकशी पोलीस करत आहेत. परंतु आयुक्त मनोहरे यांचे कुटुंबीय मात्र त्या ठिकाणी तपासात सहकार्य करत नसून त्यांची सध्या मनस्थिती नसल्याचे त्यांनी सांगितले आहे.
आयुक्तांच्या कुटुंबियांनी या संदर्भात जबाब दिल्यानंतर आणखी काही गोष्टींचा उलगडा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. याविषयीची तुमची मतं कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की कळवा. आमच्या insight marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.